पारंपारिक आणि आधुनिक कापणी तंत्र, कोणते तंत्र अधिक प्रभावी? एक तुलनात्मक मार्गदर्शक. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत पारंपारिक आणि आधुनिक कापणी तंत्रज्ञानाबद्दल. शेतीत अनेक बदल झाले आहेत आणि कापणीच्या पद्धतीत देखील त्यातल्या त्यात महत्त्वाच्या आहेत. पारंपारिक पद्धतीने हजारो वर्षे शेती केली आहे, तर आधुनिक तंत्रज्ञानाने शेतीची कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढवली आहे. चला तर जाणून घेऊया दोन्ही पद्धतीचे फायदे, तोटे आणि त्यांची कार्यक्षमता. पारंपारिक कापणी तंत्र काय असतं? पारंपारिक कापणी तंत्र. पारंपारिक कापणी तंत्र म्हणजे शेतकऱ्यांकडून हाती किंवा साधी साधने वापरून केली जाणारी कापणी. या पद्धतीत मुख्यतः हाताने काम केले जाते, जसे की विळा, हैसिया इत्यादी वापरून धान्य कापणे. या पद्धतीत मेहनत जास्त असते आणि वेळ देखील जास्त लागतो. फायदे: खर्च कमी, कोणत्याही महागड्या यंत्रसामुग्रीची गरज नाही, त्यामुळे खर्चही कमी होतो. नुकसान कमी, पारंपरिक पद्धतीत पिकांचे नुकसान कमी होते, कारण शेतकऱ्यांना पीक नीट ओळखून त्यानुसार कापणी करता येते. तोटे: वेळ खाऊ, या पद्धतीत काम करायला जास्त वेळ लागतो आणि मेहनत देखील जास्त लागते. श्रम आधारित आहे. मोठ्या शेतीसाठी ही पद्धत फार उपयुक्त ठरत नाही, कारण त्यासाठी जास्त मनुष्यबळ लागते. आधुनिक कापणी तंत्र काय असते? आधुनिक कापणी तंत्र. आधुनिक कापणी तंत्र म्हणजे विविध प्रकारच्या यंत्रसामुग्रीचा वापर करून पिकांची कापणी करणे. यामध्ये कॉम्बाईन हार्वेस्टर, ट्रॅक्टर कापणी यंत्रासारख्या उपकरणांचा समावेश होतो. या यंत्राच्या मदतीने मोठ्या प्रमाणात आणि जलद आणि कार्यक्षम कापणी करता येते. वेळ आणि मेहनत वाचवणारे. आधुनिक तंत्रामुळे कापणी कमी वेळात होते आणि शेतकऱ्यांचे शारीरिक श्रम कमी होतो. उत्पादन क्षमता वाढते. मोठ्या क्षेत्रात कापणी करायला सुलभ होते, ज्यामुळे उत्पादन क्षमता वाढते. तोटे: महाग यंत्रसामुग्री. या यंत्रासाठी महाग यंत्रसामुग्रीची आवश्यकता असते, ज्यामुळे सुरुवातीचा खर्च जास्त होतो. यंत्रावर अवलंबित्व. यंत्राच्या देखभालीची तांत्रिक ज्ञान असणे गरजेचे आहे आणि काही वेळा त्यांची देखभालही महाग ठरू शकते. दोन्ही तंत्राची तुलना. कार्यक्षमतेत फरक. आधुनिक तंत्र आणि कार्यक्षम आणि जलद आहे, तर पारंपरिक पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या वेळेनुसार आणि मेहनतीनुसार कापणी करावी लागते. पिकांची गुणवत्ता. पारंपरिक पद्धतीत पिकांची गुणवत्ता जास्त राखली जाते, कारण शेतकरी त्यांच्या अनुभवावर आधारित निर्णय घेतात. आधुनिक तंत्रामुळे वेळेची बचत होते, परंतु काही वेळा यंत्रामुळे पिकाचे मोठे नुकसान देखील होऊ शकते. आर्थिक खर्च. पारंपरिक तंत्रात प्रारंभिक खर्च कमी ठरतो, परंतु दीर्घकालीन जास्त श्रम लागत असल्यामुळे एकूण खर्च जास्त होतो. आधुनिक तंत्र सुरुवातीला महाग असले तरी दीर्घकाळात ते फायदेशीर ठरते, कारण उत्पादन क्षमता वाढते आणि श्रम कमी होतात. शेतकरी मित्रांनो, दोन्ही कापणी यंत्रामध्ये काही फायदे आणि तोटे आहेत. तुम्ही कशावर अवलंबून आहात यावर तुमचा निर्णय ठरतो. जर तुम्हाला छोट्या क्षेत्रात काम करायचं असेल आणि कमी खर्चात कापणी करायची असेल तर पारंपरिक पद्धत उपलब्ध आहे. मात्र मोठ्या शेतांसाठी आणि जास्त उत्पादन क्षमतेसाठी आधुनिक तंत्र सर्वोत्तम ठरते. आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणती पद्धत वापरता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कापणीच्या अनुभवाबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला पारंपरिक आणि आधुनिक तंत्राबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तेही विचारू शकता.